श्री गुरुचरित्र अध्याय सहावा. श्री गणेशाय नमः. त्रिमूर्ती अवतार होऊनी आपण तीर्थे करावया किंकारण विशेष काय असे गोकर्ण म्हणून गेले तया स्थाना. ऐकोनी नामधारकाचे वचन संतोष झाला सिद्ध आपण सांगत असे विस्तारुण गुरुचरित्र परियेसा. दत्तात्रेय आपण तीर्थे हिंडे तयाचे कारण भक्तजना भिक्षा करणे उपदेश तसे हितार्थ. विशेष तीर्थ आपले स्थान गोकर्णी असे शंकर आपण याची कारणे निर्गुण त्रयमूर्ती वसती तये स्थानी. गोकर्णीचे महात्म्य सांगता असे अनुपम्य एक चित्त करुणी नेम ऐक शिष्या नामधारका. महाबळेश्वर लिंग लेखा स्वयंभू शिव असे ऐका आख्यान असे विशेषा लंबोदरे प्रतिष्ठिले. पुलस्त्य ब्राह्मणाची भार्या नाम तिचे कैकया ईश्वर भक्ती अतिप्रिया शिवपूजा सर्वकाळी. नित्य करी लिंग पूजन पूजे विण ने घे अन्न ऐसे क्रमिता एक दिन न मिळे लिंग पूजेसी. व्रतभंग होईल म्हणून मृत्तिका लिंग करुणी पूजित होती संतोषोनी भक्तिपूर्वक अवधारा. तिचा पुत्र अतिक्रूर नामतया दशशीर आला तेथे वेगवत्तर माता दर्शन करावया. नमिता झाला मातेसी कुसे पूजा काय करीसी सांगत असे विस्तारेसी पूजिते लिंग मृत्तिकेचे. रावण म्हणे जननीसी माझी माता तू म्हणविसी मृत्तिकेचे लिंग पूजेसी अभाग्य आपुले म्हणतसे. मागुती म्हणे तियेसी पूजिल्या फळे कायसी कैकया सांगे पुत्रासी कैलासपद पाविजे. रावण म्हणे मातेसी कैलास आणूनी तुझ पाशी दिल्हे तरी होय कैसी सायास कावो करीतेसी. ऐसे म्हणतसे रावण माते सवे करी पण आणि न त्वरित उमारमण कैलासासहित लंकेसी. पूजा करी वो स्वस्थ चित्तेसी मृत्तिकालिंग असे कायसी म्हणून निघाला त्वरितेसी मनोवेगे निशाचर. पावला त्वरित शिवपुरासी शुभ्र पर्वत रम्यासी धरुणी हालवी क्रोधेसी वीस बाहू भुजाबळे. आंदोळले कैलास भुवन उपटतसे तो रावण दाही शिरे टेकून उचलीन म्हणे उल्हासे. शिर लावणी पर्वतासी कर टेकुनी मांडीसी उचलिता झाला प्राणेसी पाताळ सप्त आंदोळले. फणा चुकवी शेष आपण कूर्म भ्याला कापून भयचकित देवगण अमरपूर कापतसे. कैलासपुरीचे देवगण भयभीत झाले कापोनी भयचकित गिरिजा आपण होऊन गेली शिवापाशी. पार्वती विनवी शिवासी काय झाले कैलासासी आंदोळतसे भारेसी पडू पाहते निर्धारी. ईश्वर म्हणे गिरिजेसी न करी चिंता मानसी रावण भक्त माझा प्रियेसी खेळतसे भक्तीने. ऐसे वचन ऐकोनी विनवी गिरिजा नमोनी रक्ष रक्ष शूलपाणी समस्त देवगणाते. ऐकोनी उमेची विनंती शंकरे चेपिले वामहस्ते दहा शिरे भुजे विसा सहिती दडपलासे गिरीच्या तळी. चिंता करी मनी बहुत शिव शिव ऐसे उच्चारित ध्यातसे स्तोत्र करीत शरणागत रक्ष म्हणोनी. त्राही त्राही पिनाकपाणी जगद्रक्षक शिरोमणी शरण आलो तुझे चरणी मरण कैंचे भक्तासी. शंकर भोळा चक्रवर्ती ऐकोनी त्याची विनंती चेपले होते वामहस्ती काढिले त्वरित कृपेने. सुटला तेथून लंकेश्वर स्तोत्र करीतसे अपार शिर छेदोनी धरिले करी तंतु लाविले निज अंत्रे. वेद सहस्र एक वचनी वर्णक्रमादि विस्तारोनी सामवेद अति गायनी समस्त रागे गातसे. शिर कापून आपुले देखा यंत्र केले कर कमळिका शिरा काढुनी तंतुका रावणेश्वर गातसे. समया समयी आलापन करी दशशिर आपण प्रातःकाळी करी गायन अष्टरागे परियेसा. ऐसे छत्तीस रागेसी गायन करी सामवेदासी निर्वाण रूप आहे कैसी चंद्रमौळीचे भक्ती ते. रावणाचे भक्तीसी प्रसन्न ईश्वर त्वरितेसी निज रूपे अतिहर्षी उभा राहिला सन्मुख. पंचवक्त्र त्रिनेत्रेसी दहा भुजा स्वरूपेसी उभा राहुनी संतोषी मागवर म्हणतसे. म्हणे रावण शिवासी काय मागू तुझ पाशी लक्ष्मी माझे घरची दासी आठही निधी माझे द्वारी. चतुरानन माझा जोशी तेहतीस कोटी देवहर्षी सेवा करिता ती अहर्निशी सूर्य चंद्र वरुण वायू. अग्निसारखा सेवा करी वस्त्रे धूतसे अतिकुसरी यम माझा आज्ञाधारी निरोपा वेगळा न मारी कवणा. इंद्राजिता सारखा पुत्र कुंभकर्णा सारिखा भ्रात्र स्थान माझे समुद्रात कामधेनू माझ्या घरी. सहस्र कोटी आयुष्य मज मज समान नाही दुजा आलो असे याची काजा कैलास नेईन लंकेसी. व्रत असे जननीसे नित्य पूजावे तुम्हासी मनोरथ पुरवावे भक्तीसी कृपामूर्ती दातारा. ईश्वर म्हणे रावणासी जरी चाड असेल पूजेसी काय करीसी कैलासासी आत्मलिंग देईन तुझ. जे जे मनीची वासना पुरेल ऐसे जाणा लिंग असे प्राण माझा म्हणून दिले रावणासी. पूजा करी वेळ तिनी अष्टोत्तर शत जप करोणी रुद्राभिषेके करोणी पूजा करी एक चित्ते. वर्षे तीन जरी पूजीसी तुची माझे स्वरूप होसी जे जे मनी इच्छिसी पावसी त्वरित अवधारी. हे लिंग असेल जयापाशी मृत्यू नाही परियेसी दर्शन मात्रे सहा दोषी त्वरित जातील अवधारी. ठेवू नको भूमीवरी जोवरी पाविजे तुझी नगरी वर्षे तीन पूजा करी तुची ईश्वर होशील. इतके होता अवसर नारद होता ऋषेश्वर निघून गेला वेगे सत्वर अमरपुरी इंद्रभुवना. नारद म्हणे इंद्रासी काय स्वस्थ चित्ते बैसलासी अमरत्व दिदले रावणासी लक्ष्मी गेली आजी तुमची. चिरायू झाला लंकेश्वर प्राण लिंगे दिधले कर्पूर गौर आणि दिधला असे वर तुची ईश्वर होशील. वर्षे तीन पूजिली यासे तुची माझे स्वरूप होसी तुझी नगरीच कैलासे मृत्यू नव्हे कधी तुझ. ऐसा वर लाधोनी रावण गेला संतोषोनी तेहतीस कोटी देव कोठुनी सुटतील आता तुम्हासी. ऐसे वचन ऐकोनी इंद्र भ्याला कापोनी नारदासे विनवी कर जोडोनी काय करावे म्हणतसे. नारद म्हणे इंद्रासी उपाव करावा त्वरितेसी जावे तुम्ही ब्रह्मयापाशी तो यासी उपाय करील.
इंद्र नारदा समेत गेले ब्रह्म लोका त्वरित विस्तारुणी वृत्तांत सांगे इंद्र ब्रह्मयासी. ब्रह्मदेव म्हणे इंद्रासी जीवे त्वरित वैकुंठासी दैत्यावैरी ऋषिकेशी उपाय करील निर्धारी. विरिंची म्हणे विष्णूसी प्रतिकार करावे गेसी कारणे असे तुम्हासी रामअवतारी परियेसा. ऐसे विनवी चतुरानन तव श्री विष्णू म्हणे कोपोन कार्य नासिले म्हणून निघाला झडकरी कैलासासी. विष्णू आला ईश्वरापाशी म्हणे शंकर काय करीसी प्राणलिंग रावणासी देणे काय कारण तुम्हा. ईश्वर म्हणे विष्णूसी तुष्टलो त्याचे भक्तीसी विसर पडला आम्हासी संतोषोनी दिदले प्राणलिंग. आपले शिर छेदोनी देखा वीणा केल्या स्वहस्तिका सप्तस्वरे वेदादिका गायन केले भक्तीने. जरी मागता पार्वतीसी देतो सत्य परियेसी बोली पडली भक्तीसी लिंग नेले प्राण माझे. विष्णू म्हणे उमाकांत तुम्ही ऐसे वर देता आम्हासी सायास होता बहुता दैत्य उन्मत्त होता ती. देवद्विजादी लोकांसी पीडा करिता ती बहुवसी याची कारणे आपणासी अवतार घेणे घडते देखा. कधी दिदले लिंग त्यासी नेले असेल लंकेसी शंकर म्हणे विष्णूसी पाच घटी झाल्या देखा. ऐकताच शिववचन केला उपाय नारायण चक्र पाठविले सुदर्शन सूर्या आड भावयासी. बोलावनी नारदासी सांगतसे ऋषिकेशी तुम्ही जावे त्वरितेसी जातो लंकेस रावण. मार्गी जाऊनी त्यासी विलंब करावा परियेसी जाऊ न द्यावे लंकेसी त्वरित जावे म्हणतसे. चक्रे झाले सूर्या आड स्नान संध्या रावण चाड तुम्ही जाऊन या दूर विलंब करावा तयासी. ऐसे ऐकोनी श्री विष्णूचे बोला नारद मुनी त्वरित गेला मनोवेगे पावला मार्गक्रमिता लंकानाथ. नारदा ते पाठवूनी विष्णू विचारी आपले मणी गणेश्वरा ते विनवूनी पाठवू म्हणे विघ्नासी. बोलावनी गणेशासी सांगे विष्णू परियेसी कैसा रावण तुझसी सदा उपेक्षित. बाळकपणे तुवा जावे शिष्यरूपे करुणा भावे सूक्ष्म रूप दाखवावे लिंग घ्यावे विश्वासुनी. संध्या समयी तुझे हाती लिंग देईल विश्वासरीती तुवा ठेवावे क्षिती लिंग राहील तेथेची. गेला होता नारद पुढे ब्रह्मऋषी महात्म्य गाढे उभा ठेवला रावणा पुढे म्हणे कोठोनी आलासी. रावण म्हणे नारदासी गेलो होतो कैलासासी केले उत्कृष्ट तपासी संतोषविले चंद्रमौळी. प्रसन्न होऊनी आम्हासी लिंग बिधले परियेसी आणिक सांगितले संतोषी लिंग महिमा अपार. नारद म्हणे लंकानाथ दैव अधिक तुझे आता लिंग लाधलासी अमृता जाणो आम्ही आद्यंत. लिंग महिमा ऐक कानी जे पूजतील वर्षे तिन्ही तोची ईश्वर होतील निर्गुणी वेदमूर्ती तोची होय. लिंग असे जये स्थानी त्याची कैलास असे जाणी महत्व होते याची गुणी ब्रह्मा विष्णू महेश्वरांसी. असे आणिक अपार महिमा सांगेन ऐका एक नेमा. रावण म्हणे कार्य आम्हा जावे त्वरित लंकेसी. म्हणून निघाला महाबळी. नारद म्हणे ते वेळी सूर्यस्तामान आहे जवळी संध्याकाळ ब्राह्मणासी. सहस्रवदे आचारसे संध्याकाळी मार्गक्रमसे वाटेस होईल तुझी निशे संध्यालोप होईल.
आम्ही जाऊ संध्या वंदनासी म्हणून नारद विनयेसी पुसोनी रावणासी गेला नदी तीरा. नारद रावण चिंती मानसी व्रतभंग होईल आपणासी संध्या करावी त्रिकाळेसी संदेह घडला म्हणतसे. ईश्वर सांगतसे आपणासी लिंग न ठेवावे भूमीसी संध्या समय झाला निशी काय करू म्हणतसे. तव देखिला ब्रह्मचारी अति सुंदर बाळकापरी हिंडतसे नदी तीरी देखिले रावणे ते वेळी. हा सोनिया लंकेश्वर लोभे धरिला त्याचा कर सांग बाळा कवणाचा कुमार प्रतिभावे पुसते मी. ब्रह्मचारी म्हणे रावणासी आमचा पिता काय पुससी जटाधारी भस्मांगेसी रुद्राक्षमाळा असे देखा. शंकर म्हणती तयासी भिक्षा मागे अहर्निशी वृषभारूढ उमा सरसी जननी माझी जगन्माता. इतके ऐकोनी लंकानाथ त्या बाळका ते संबोखित लिंगधरी असे म्हणत संध्या करेन तव वरी. बाळक विनवी तयासी न धरी लिंग परियेसी ब्रह्मचारी आपण अरण्यवासी उपद्रव नको म्हणतसे. तुझे लिंग असे जड आपण बाळक असे वेड न घे लिंग जाऊ दे सोड धर्म घडेल तुम्हासी. नानापरी संबोखित लिंक देत लंकानाथ संध्या करण्या आपण त्वरित समुद्रतीरी बैसला. ब्रह्मचारी थडीसी उभा विनवितसे रावणासी जड झाली या आपणासी ठेवीन त्वरित भूमीवरी. वेळ तीन परियेसा बोलावीन तुम्हासे वेळ लागली या परियेसी ठेवीन आपण भूमीवरी. ऐसा निर्धार करुणी उभा गणेश लिंग धरुणी समस्त देव विमानी बैसोनी पाहती कवतुक. अर्घ समयी रावणासी बोलावी गणेश प्रियेसी जड झाले आपणासी लिंग घेगा म्हणतसे. न्यासपूर्वक अर्घ्य देखा रावण करीतो अतिविवेका हाती दाखविता बाळका येतो राहे म्हणून. आणि एक क्षण पाहुनी गणेश बोले वेळ दोन्ही जड जाहले म्हणून शीघ्र यावे म्हणतसे. नाये रावण ध्यानस्थ गणेश असे विचारित समस्त देव साक्षी करीत लिंग ठेविले भूमीवरी. श्री विष्णू ते स्मरुणी लिंग ठेविले स्थापुनी संतोष झाला गगनी पुष्पे वर्षिती सुरवर. अर्घ्य देऊनी लंकेश्वर निघोनी आला सत्वर मग लिंग देखिले भूमीवर मनी विकळ जाहला. आवेशोनी रावण देखा ठोसे मारे गणनायका हास्यवदने रडे तो देखा भूमीवरी लोळतसे. म्हणे माझ्या पितयासी सांगेन आता त्वरितेसी का मारिले बाळकासी म्हणून निघाला रडत देखा. मग तो रावण काय करी लिंग धरुणी दृढ करी उचलू गेला नाना परी भूमीसहित हालतसे. कापे धरणी तयावेळी रावण उचली महाबळी नाही लिंग शिर आफळी महाबळी राहिला. नाम पावले याची कारणे महाबळेश्वर लिंग जाणे मुरडोनी ओढिता रावणे गोकर्णाकार जाहले देखा. ऐसे करुणी लंकानाथ गेला मागुती तप करीत ख्याती झाली गोकर्ण क्षेत्र समस्त देव तेथे आले. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथाकल्पतरो श्री नरसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे गोकर्ण महिमा महाबळेश्वर लिंग स्थापनं नाम षष्ठोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.